वनहक्क दावे तात्काळ निकाली काढावे, तसेच शेतीमालाला हमीभाव, शेतीला अखंड वीज पुरवठा व चांदवड तालुक्यातील ग्रामीण भागात बिबट्यांचा बंदोबस्त करावा या मागण्यांसह एकूण 17 मागण्यांसाठी आज दुसऱ्या दिवशीही मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या वनविभागाच्या कार्यालयाच्या समोरील चांदवड मनमाड मार्गावर धरणे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत, लेखी आश्वासन मिळत नाही, तोपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन सुरू ठेवण्याची भूमिका घेतली आहे. उत्तरेकडून येणाऱ्या थंडीच्या लाटेमुळे नाशिकचा किमान तापमानाचा पारा घसरला असून 8 अंश सेल्सिअस किमान तापमानात उघड्यावर रात्रभर या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले आहे. मात्र पोलीस प्रशासन सोडून इतर कुठलेही विभागाचे अधिकारी व कर्मचारी हजर नसल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला. तर रात्री या संदर्भात अखिल भारतीय किसान सभेचे सदस्य गणपत गुंजाळ व चांदवड शहर सचिव योगेश राऊत यांनी अधिक माहिती दिली. तर या संदर्भात या ठिकाणचा आढावा घेतला डीजे महाराष्ट्राचे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
अखिल भारतीय किसान सभा या पक्षाच्या वतीने गेल्या 3 ते 4 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ते रोको आंदोलन आणि त्यांचे धरणे आंदोलन चालू आहे. त्याच अनुषंगाने चांदवड तालुक्यात देखील कालपासनं या ठिकाणी थंडीच्या कडाक्यामध्ये या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. एवढा थंडीचा प्रहार असल्यामुळे देखील या ठिकाणी बसलेले आहे. मात्र या 3 दिवस झाले आज या चांदवड रस्त्यावर यांचा धरणे आंदोलन चालू आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत एक त्यांचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. दादा, काय सांगाल तुम्ही?
खरं जर म्हटलं तर हे सरकार जे गेंड्याच्या कातड्याचं हे सरकार आहे, या सरकारला शेतकरी, शेतमजूर आणि गोरगरीब जनता या जनतेशी काही गरज नाही या सरकारला. हे सरकार शेतकरी आणि गरीब जनतेच्या विरोधातलं आहे. मग तसं जर पाहिलं शेतकऱ्याच्या कांदा मालाला भाव नाही, कोणत्याच पिकाला भाव नाही, परंतु जे काही कंपनीचे खाद्य असेल, शेतीसाठी उपयोगी औषधं असतील, रासायनिक खते, बी बियाणे याचे जर भाव जर बघितले तर गगनाला भिडलेले आहेत. ते गगनाला भिडलेले जे भाव आहेत ते शेतकऱ्याला परवडत नाही आणि शेती शेतकऱ्याला खरोखर परवडत नाही. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. त्या आत्महत्या रोखण्यासाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभा ही रस्त्यावर उतरलेली आहे आणि शेतकऱ्यासाठी आणि शेतमजुरासाठी असे आंदोलन प्रखर पद्धतीने करणार आहोत, असा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे मी सरकारला इशारा देतो. हे आंदोलन अजून तीव्र होईल.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जे पुढचं आंदोलनाचं तुमचं पाऊल काय राहणार आहे?
तर किसान सभा ही गेली 2 दिवसापासून सातत्याने इथं आंदोलन करत आहेत आणि या आंदोलनामध्ये स्थानिक प्रशासन त्या ठिकाणी लक्ष घालून आहेत, परंतु ते लक्ष घालत असताना योग्य जनतेचा प्रश्न कशा पद्धतीने हाताळावा आणि शासनापर्यंत कशा पद्धतीने पाठपुरावा करावा याच्याकडे स्थानिक प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. कारण या ठिकाणी रात्री थंडीचा जो कहर होता, थंडी असल्यामुळे प्रशासनामध्ये फक्त पोलीस डिपार्टमेंटने त्या ठिकाणी सहकार्य करत आहे, परंतु स्थानिक जे दुसरं विभागीय कार्यालय असेल, तहसील असेल किंवा महसूलचा विभाग असेल, तर हा यांनी आमच्याकडे रात्री दुर्लक्ष केलं आहे. एकही कर्मचारी त्या ठिकाणी इथं हजर नव्हता. म्हणजे या ठिकाणी फक्त कोणाचे तरी आदेशानुसार त्या ठिकाणी सर्व गोष्टी चालू आहेत, परंतु असं न करतात शासनाने वेळीच लक्ष घालून त्या ठिकाणी जनतेचा जो हा प्रश्न आहे, हा तिढा आहे, हा लवकरात लवकर सोडावा. जर या ठिकाणी स्थानिक प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नसेल किंवा प्रश्न सोडत नसेल तर आम्ही त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना याचा जाब विचारण्यासाठी पुढे वरील माननीय JP Gavit साहेब यांच्या आदेशाने त्या ठिकाणी लॉंग मार्चची त्या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे आणि तो प्रश्न स्वतः जाऊन त्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना त्या ठिकाणी आम्ही विचारणार आहोत की त्या ठिकाणी या स्थानिक प्रशासनाने सुद्धा त्या ठिकाणी जर आपल्याकडे लक्ष देत नसेल, गोरगरिबांकडे लक्ष देत नाही किंवा तुमच्यापर्यंत ते मॅसेज पाठवत असतील किंवा नसतील त्याची आम्हाला कल्पना देखील नाही आणि ह्या आंदोलनाला त्या ठिकाणी विशिष्ट पद्धतीने पुढे नेण्याचं आम्ही काम करणार आहोत.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जो आंदोलन रात्री मुक्कामी होतं या ठिकाणी मात्र पोलीस डिपार्टमेंट सोडलं तर दुसरं कुठलाही अधिकारी किंवा कुठलेही कर्मचारी या ठिकाणी हजर झाले नाही, त्यांना भेट दिली नाही असं त्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. DJ Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तात्काळ बातम्या व जाहिराती बघण्यासाठी आजच संपर्क करा DJ Maharashtra news Chandwad. तसेच प्रत्येक ठिकाणी अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मोबाईल नंबर 9822499940, मोबाईल नंबर 8983150460. मुख्य संपादक देवीदास जाधव, चांदवड.